मागच्या 10 ते 12 दिवसात राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा परिसर आणि विदर्भात मुसळधार पाऊस झालाय. जवळपास गेल्या एक पंधरवड्यापासून राज्यात पावसाचं थैमान पाहायला मिळत आहे. राज्यात ठिकठिकाणी पावसाचं पाणी साचले होते. मुंबई पुण्यासारखीच परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापुरातही पाहायला मिळाली आहे. विदर्भातही पावसाचा जोर काहीसा असाच होता. विदर्भातील गडचिरोलीमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळाला. अशातच आता ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन अंदाज समोर आलाय. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील 5 दिवस मराठवाड्यात फक्त पावसाची भुरभुर पाहायला मिळणार आहे. म्हणजेच मराठवाड्यात पुढील 5 दिवस पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. एकंदरीत उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, कोकणातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच मुंबई आणि पूर्व तसेच पश्चिम विदर्भातील 11 जिल्ह्यांमध्ये 5 ऑगस्ट 2024 पर्यंत पंजाबरावांनी चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. मराठवाडा विभागात 3 ऑगस्टपर्यंत मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच धुळे, जळगाव, नंदुरबार या खानदेशातील 3 जिल्ह्यांमध्ये आणि पूर्व तसेच पश्चिम विदर्भातील 11 जिल्ह्यांमध्ये 3 ऑगस्टपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची.